तुम्हाला सांगतो अकरावी बारावी मध्ये असताल तर अभ्यास करा रे पुढी लय माय वाजती रे असं सोयाबीन कापावं लागतंय रे भयानक बेजारी होती रे रात्री झोपलं तर चव येत नाही सकाळी उठलं तर झोप येत नाही रे हा? सोयाबीन कापता कापता आपले सूर्य देवता अशी त्रास देतात भयानक असा त्रास देतात भयानक की बघायचं काम नाही सावलीला गेलं की शिराळ पडते सोयाबीन कापाय आलं की ऊन पडतय हातात आलेल्या पेणीचा जर बरोबर वापर केला नाही तर हातात उया घेण्याची वेळ येते मध्ये गणिताच्या लेक्चर इंटिग्रेशन शिकितानी वाटत इकडे शेती केलेली बरी शेतात आणि शक्यतो अकरावी बारावी मध्ये कोण्या फुलपाखराच्या नादाला लागू नका नाही तर नंतर ते फुलपाखरू एसीच्या रूम मध्ये राहत आणि तुम्ही इकडे सोयाबीन कापीत असता पण हो यू नो फुलपाखरू नो फुलपाखरू फुलपाखरू मिन्स जीएफ गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड त्याला आमच्या इकडं गावामध्ये म्हणतात धगडी प्रेम किती खरं करू द्या तुम्ही तुम्ही किती खरं प्रेम करू द्या गावातले लोक त्याला लपडच म्हणतात <laughs> हॅशटॅग <हास्टाग गावाद। laughs> फुलपाखराला कवाय नवरा भेटते तुम्हाला बायको भेटत नाही oh no. तुम्हाला सोयाबीनच कापाव शक्य शक्यतोवर अकरावी बारावी तेवढी अभ्यास करा कोणा फुलपाखराच्या नादाला लागू नका कारण पुढील चार वर्षानं त्या फुलपाखराला तर सरकार नोकरीवाला भेटते नवरा मात्र तुम्हाला गावातलं झडगं भेटते हो झडग <laughs> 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 तुम्हाला गावातलं झडग सुद्धा भेटत नाही हो तुमच्या बापाला बाप्पाला की कुठं बापाच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला गावातलं एखादं वगारू भेटत त्याच्या संग मग त्याच्या संग तुम्हाला तुमच्या संसाराचा रणगाडा चालवावं लागते मग तुमचे लेकर बियडे होतात हो त्याच्यामुळं अभ्यास केलेला कधी चांगला मग तुम्हाला सपक वरण तो पण फळच भेटतात मॅगी फिगी काय भेटत नाही मी पण असुमच्या अकरावी बारावीत अभ्यास करायचा नाही हो भल त्या पुलाव पुलावर जाऊन वाहन बघत बसत होतो पण मला सांगायला कोणी नव्हतो मला काय माहित पुढे असे दिवस पण येतात त्याच्यामुळं तुम्हाला मी सांगायलो कृपया अभ्यास करून घ्या नाहीतर नाहीतर आपलं हायच हल्ल्या हो तिला शिवा देल्या तरी कळत नाही हल्ल तरी कळत नाही आणि एकदा पाण्यात बसल्यावर ती उठत नाही अशी आम्ही तुम्हाला सांभाळाव्या लागत्या